Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा सत्तर फूट विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने दिले जीवदान, बकरीची शिकार करताना पडला होता विहिरीत. बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारातील सतीश शिंदे यांच्या शेतातील बकरीची शिकार करण्यासाठी बिबट्या गेला खरा, पण त्याचवेळी शिंदे परिवार जागे झाले आणि त्यांनी आरडाओरड केल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकण्याच्या प्रयत्नात त्याचा सत्तर फूट खोल विहिरीत पडला पडलेल्या बिबट्याला सटाणा प्रादेशिक वन विभागाने शर्थीचे प्रयत्न करून त्याला जीवदान दिले असल्याची घटना आज भल्या पहाटे घडली. सदर घटना परिसरात समजताच घटनास्थळी चांगलीच गर्दी झाली. याबाबत सविस्तर वृत्त असे, बागलाण तालुक्यातील मुंजवाड शिवारातील सतीश शिंदे यांच्या शेतात आज रात्री तीन वाजेच्या सुमारास बिबट्याने तेथील बकरीवर हल्ला केला. पण ही बाब सतीश शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरड सुरू केली. यामुळे बिबट्या बिथरला पडू लागला. बिबट्याला अंदाज न आल्याने तो त्याच्याच मालकीच्या सत्तर फूट विहिरीत पडला. सदर घटना सतीश शिंदे यांनी मुंजवाडचे पोलीस पाटील दीपक सूर्यवंशी यांना कळविली असता दीपक सूर्यवंशी यांनी तात्काळ सटाणा वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले यांना कळविली असता वनपाल सुदाम पवार, वनरक्षक हरी अहिरे, माणिक वाघ, रवींद्र निकम, कृष्णा काकुडते यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली व अथक परिश्रम करून त्या बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून त्याला पिंजऱ्यात कैद करून दोधेश्वर येथील जंगलात नेले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.